बरोबर.
याला जागरण म्हणलं जातं.
जागरण म्हणलं जातं.
जागर म्हणजे जागरण. भाऊ, तुमच्याकडे काही मुरळी बिरुळी आहे का नाही?
हा अरे तू मुरळ
अरे कवाची पब्लिक टांगली येड्या.
खाली उतरून घे ना पब्लिकला.
अरे ऐकायसाठी
ऐकायला चांगली, मला वाटलं झाडाला टांगली काय.
आता झाडाला टांगायला तुला काही कळत का?
काय झालं?
ते काय बोर बीर आहे का?
अरे मुरळीचं नाव घेऊ नको.
बावळट आहे का काय? आमचा वाकडीचा खंडोबा याला मुरळी चालत असती.
अरे याच्या पाठीमागं दावडीचं मंदिर आहे, आम्ही ते देवाचे भक्त येत.
म्हणजे तुमच्याकडे मुरळी खरंच चालत नाही?
चालत नाही.
इमानदारीनं चालत नाही का? काय रे भाऊ, खरंच चालत नाही
नाही ना, खरंच मुरळी चालत नाही भाऊ.
इमानदारीनं?
खरे ना.
दहा पाच हजार रुपये घे आणि तिला हातगाडी करून घेऊन ये.
काय करू?
ए मारामारीची भानगडी काय इथं देवा पुढं?
पांगळी का ती? देवा पुढं सत्य उघडत असत सगळं. दादा ती काय पांगळी आहे का?
नाही नाही,
चालत नाही म्हणे, पांगुळ गाडा करू ना.
तू म्हणे चालत नाही म्हणे,
अरे चालत नाही म्हणजे आमच्या पार्टीत नसती मुरळी.
म्हणजे तुमच्या पाठीत नाही वय.
पार्टीत नाही, डायलत घालतो का? पार्टी संच
हा हा, वा वा, सत्य सत्य कळत.
नाही आमच्याकडे बरं का, पण बोलू तुमच्यासाठी एखादी.
हा हे आमच्यासाठी नाही, आमच्या देवापुढं.
देव देव कोणाचा आहे?
हा सगळ्या कमिटीचा, सगळ्या गावाचा
मग सगळ्यांसाठी देवाच्या सेवेसाठी एखादी मुरळी बोलू.
बोलावणार हाय बाई.
हो हाय हाय.
हो, एक विचारू काय तुम्हाला?
काय झालं? काय झालं?
म्हातारी का नवतरणी?
काय शिजून खायची की तुला?
आवडत आहे का काय?
अरे देव देव करून घ्यावं, त्याला काय करायचं?
म्हातारी मुरळी असली, आया बाया दादा बाबा पाहुणे रावळे म्हणतात हा चला झोपायला, म्हातारीच मुरळी.
हा अरे मूर्ख माणसा, म्हातारी असू नवतरणी असू, तुकाराम महाराजाचा बोल आहे, इच्छा मुरळीस पाहू नका पडाल नरकाद्वारी.
हा आता कलियुग लागलेला. हा हो, पहिलं होतं तसं,
आणि मला इच्छितो म्हातारी का नवतरणी.
पहिलं होतं तसं, आता नाही. आता मुरळी शिवाय जागरणच नाही.
आता नाही,
पहिले बिगर मुरळीचे जागरण व्हायचे, तरी लोक काही म्हणत नव्हते.
आता कलियुगी कलियुगी.
हा
आमची बाईलाही म्हातारी नाही, नाही नवतरणी नाही.
अशी हवारीला आली का?
काय म्हासाडे का?
मारू नको बाबा असं. लेकर बाळ आरबळत येत झोपीत.
हा झोपेत एवढी झोपा लागल्या का?
रात्री किती आरबळत होती ती पोरगी.
लहान लेकरू, त्याला वाटलं मला मारते. दादा आत्ता आवाज येतो बाईला.
हा बोलवा
ओ बाई अक्का,
तिला, म्हणा तुला बोलितो रानबोक्का.
ए कुत्र्याच्या ताब्यात देऊ तुला.
काय झालं?
हे नाव आवडलं नाही, दुसरं नाव आहे आणखी.
अजिबात नाही. हा दे आवाज.
ओ बाई द्वारका,
तिला म्हणा गेवटीमध्ये खारकान दी सगळ्या वाकडीच्या मंदिराला गारका, तरी बाईचं नाव द्वारका.
हे बी पटलं नाही. अरे काय माणूस आहे तू.
पाच.
ओ बाई सुमन,
तिला म्हणा ये बाई पुढं लावला म्हण, माणसं टांगले ऐकायसाठी गाणं.
हाय की नाही?
हा तिला म्हणा लागन का एकट्याच्या वशीला.
ओ बाई सुशीला, वशिले लावायला लाग देवाच्या मंदिरात तिकडे का रे?
लागा नाही ते कार्यक्रम द्यायचा आहे ना.
आता आवाज येतो, शांत उभा राहा.
शेवटचा दिवस होता आपल्या नशिबात, पण नाहीच भेटला.
चालायचं.
आपल्याच वार गुतेल होते ते तरी काय करते.
चला मुरळीबाई, हे पाटील आले.
पाटील तिसरा बारा याले त्यांना पाठ बोकड झाला, पाठ तिकडे डालून ठेवले आणि बोकड आणला तो इकडे नाव ठेवायची गडबड झाली. अरे तू बाई एका भिताडी तोंड एका मेंढर कोंडायच्या वार काय थोबाड फोडून टाकीन. नादी कोणाच्या लागायची तू?
बाई तिकडे माकडून आणतोय,
आपला असा हात लय लांब जातो भाऊ, कोणी नसल्यावर.
तिकडे जवळ जाऊ दे.
म्हणजे ही देवाची मुरळी.
देवाची मुरळी.
वा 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 बाई, म्हणजे तू देवाची मुरळी.
हा, देवाची मुरळी.
कंपनी घाटी हातामध्ये भांडणार.
तुला काही संगमनेरी शेळी दिसले का?
ए ए
कुठं काय राहते मला काय माहिती.
हातामध्ये घाटी कंपाळी भंडार देवाच्या नावावर सोडून दिली.
म्हणजे तू देवाची मुरळी. वा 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 मोकर
तू होतो माय मागे टुक्कर.
बाई, आता कुंकून राहिलो टुकर व्हायचं.
अंगास.
देवाच्या चरणी वाहिली देवाची मुरळी.
म्हणजे तू देवाची मुरळी. आता मुरळी का मुरळा आहे हो? मार मारी तुमच्या हाताला काही होत नाही का? नुसते मारी ते गरीब माणसाला.
अरे तोंड चांगलं असलं का मग नाही मारीत.
हा, आता माझ्या तोंडाला काय झालं भाऊ?
अरे बया माणसाचं का बोलाव कसं नाही कसं
तोंड बोलत आणि अंग मार खाते.
जाऊ दे बाई, लय टाइम कार्यक्रम करायचा नाही आपल्याला, फक्त तीन वाजेपर्यंतच कार्यक्रम चालू ठेवायचा.
तीन वाजेपर्यंत ठेव.
लई टाइम नाही, तीन तीन वाजेपर्यंत का थोडा होतो का?
पहिले लोक म्हणायचे आता काही नाही, लय तुमचे कष्टच घेणार नाही, एकूण सूर्यनारायण उगवला का लगे आरती करायची. तसं तुम्हाला पाहिजे आता दाद्या, म्हणजे तू देवाची मुरळी.
देवाची मुरळी.
हा
राम राम बाई.
राम राम बाई, राम राम बाई. काय सुटला खुशाल बाई माणसा,
बाई माणूस कसं बोलाव कसं नाही, आकलीचा भागच नाही. काय म्हटला बाई?
खुशाल राम राम म्हणतो,
आकलीचा भाग कमी असतेच गावात चार दोन माणसं असे, नका त्यांच्या मनावर घेऊ.
तो टणाव घेते.
नाही एवढा बोजा नाही आपल्याकडे. काय म्हटलं तुम्हाला?
खुशाल उठला सुटला बाई माणसाला राम राम म्हणतो, लय राग आला.
राग आला का? एक काम करा, गो खाऊन तेच तोंड तो मला एकादशी ना
काय हाय ना तोय काय होतं बरं ते काय बापाने एखादच ठेवली का आज?
तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही? ए, बाई, त्याला, ए, याला तर मुस्कान फोडू का? त्याच्यावाला हात इकडे आहे बाई. तर मेंदूत पाणी झालं त्याच्या ना बाई, त्याच्या त्याच्या बाई माणसाला काय म्हणा काय नाही. बाई चला मालक.
हा
खायचे काळा जांभूळ सलाम मालिकून म्हणते ती का बाप ना चीक. मला कळत काही
बाई तुमच्याची शपथ बामणात नाही म्हणत, बामणात नाही म्हणत बाई, मग दोघेच म्हणत.
मारामारी काही करू नको बाई, ते ठेवून दे.
दाद्या चाष्टा मस्खरी दिल्लगी झाली. जाऊ द्या, एक भीष्टपैकी खंडोबाचं म्हणा, नाहीतर मग एक कृष्ण भगवंताची गवळण म्हणा.
बर.
आज खंडोबाच म्हणा, खंडोबा बसेल तिथं. आज अन्नबाडीचा नाही यो आपला देव.
अरे खंडेरायचं भाऊ मला ना सरळ बोलायला तुला कधी शिकवलंच नाही का गावात?
पाय आता आम्ही दोघं संगत किती दिवस होतो याड्या, आम्ही कोणाला सोयीचं काही बोलत होतो का
मग असे शिक नाही ना, तुम्ही चांगलं शिकलेच नाही का?
बाई? बिष्ट पैकी खंडेरायचं म्हणा, नाहीतर कृष्ण भगवंताची गवळण म्हणा. तुम्हाला काय देऊ याचा तपास.
मुरळी मी झाले नाही मला कोणाचा
चा संग.
निसंग मुरळी मी झाले.
नाही मला कोणाचा संग.
आई बापाने लग्न लाविले माझे
बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे
बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
निसंग मुरळी मी झाले आई मला कोणाचा संग. हो निसंग मुरळी मी झाले आई मला कोणाचा संग. आई बापाने लग्न लाविले
माझे बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे
बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
हो बालपण असत ते खेळण्या कुदण्यासाठी त्याच वयामध्ये आली माझ्या हातात घाटी.
त्याच्या वयामध्ये आली माझ्या हातात घाटी. त्याच्या वयामध्ये आली माझ्या हातात घाटी.
हो बालपण असत ते खेळण्या कुदण्यासाठी त्याच वयामध्ये आली माझ्या हातात घाटी.
त्याच्या वयामध्ये आली माझ्या हातात घाटी. त्याच्या वयामध्ये आली माझ्या हातात घाटी.
भंडारा लावून कपाळी झाले तुझ्या भक्ती
संग.
ओ भंडारा लावून कपाळी झाले तुझ्या भक्ती
संग.
आई बापाने लग्न लाविले
माझे बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
आई बाबाने लग्न लाविले माझे
बालपणी खंडेराया संग.
आई बाबाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
ओ करून शृंगार जागते मी रातीला निरंकारी तो खंडेराया माझ्या साथीला.
निरंकारी तो खंडेराया माझ्या साथीला.
निरंकारी तो खंडेराया माझ्या साथीला.
करून शृंगार जागते मी रातीला, निरंकारी तो खंडेराया माझ्या साथीला.
निरंकारी तो खंडेराया माझ्या साथीला. निरंकारी तो खंडेराया माझ्या साथीला.
हो भक्ताचं मन रमण्यासाठी करीते मी थोडं थोडं. हा भक्ताचं मन रमण्यासाठी करीते मी थोडं थोडं. आई बापाने लग्न लाविले माझे,
बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे.
बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे. बालपणी खंडेराया संग.
जटाधारी होतो हा खंडोबाचा जागर, तो कुळ उद्धारिता भोळा शिव शंकर.
स्वतः कुळ उद्धरित भोळा शिवशंकर. स्वतः कुळ उद्धरित भोळा शिवशंकर.
जटाधारी होतो हा खंडोबाचा जागर, त्याच कुळ उद्धारिता भोळा शिव शंकर.
स्वतः कुळ उद्धरित भोळा शिवशंकर. स्वतः कुळ उद्धरित भोळा शिवशंकर.
राधिका मी शिष्य चंदनाजी, अक्षय गुरु चरणी रंग. ओ राधिका मी शिष्य चंदनाजी, अक्षय गुरु चरणी रंग. आई बापाने लग्न लाविले माझे,
बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.
आई बाबाने लग्न लाविले माझे.
बालपणी खंडेराया संग.
आई बाबाने लग्न लाविले माझे. बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे,
बालपणी खंडेराया संग.
आई बापाने लग्न लाविले माझे बालपणी खंडेराया संग.